अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहता शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी कन्नडमधील मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन केले. आमदार संजना जाधव यांनी तेथील गटार, मीटर वॉटर आणि समस्या लोकांना सांगितल्या. यावेळी कन्नडमधील विकासावर पालकमंत्री यांनी प्रकाश टाकला. पंधरा वर्षात काय विकास केला? लोकांना पाणी न देता नगराध्यक्ष यांनी लोकांना जारचे पाणी विकले, यांना पुन्हा निवडून द्याल का?
या सर्वांना आपण मतदान रूपी आशीर्वाद देऊन या ठिकाणी त्यांना प्रचंड मताने विजय करून या कन्नड नगरपालिकेवर भगवा या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार संजयजी शिरसाट साहेब यांचं आगमन होणार आहे. तर सर्व प्रभागातून आलेल्या मतदार बांधव, भगिनी आणि मातांचं मी शिवसेनेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या तालुक्याच्या शिवसेनेच्या भाग्यविधाते आमदार संजनाताई जाधव यांच्या नेतृत्वाखाली कन्नडमध्ये नगरपालिकेचं पॅनल आपण उभं केलेलं आहे. तर नगराध्यक्ष पदासाठी आपल्या अनिताताई काकासाहेब कवडे.
उतरलेली आहे आणि एक नंबर पासून तर जवळपास बारा पर्यंत एक सहा सात चार पाच वॉर्ड फक्त माझे राहिलेले आहेत. मी डोअर टू डोअर या कन्नड शहरामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये फिरले. मी फिरले याच्यासाठी की मला बघायचं होतं की कन्नडची जनता ही गेल्या पंधरा वर्षापासून कुणाच्या तरी हातामध्ये ही सत्ता देतीये आणि त्या सत्ताधाऱ्यांनी इथे काय काय कामं केली ते बघण्यासाठी मी डोअर टू डोअर गेले. आणि अक्षरशः साहेब, या शहराची अवस्था अशी आहे की मी सांगेल की मराठवाड्यामध्ये आमचं एकमेव कन्नड शहर असं असेल की आमच्याकडे ड्रेनेज लाईनची व्यवस्था नाहीये. आपण एका कॉलनीमध्ये मी गेले साहेब, मला महिलांनी दाखवलं की ताई, आतापर्यंत आमदार आमच्या दारात आला, परंतु ह्या पंधरा वर्षामध्ये नगरसेवक सुद्धा आमच्या दारात आलेला नाही, अशी परिस्थिती आमच्या कन्नडच्या शहर कन्नड शहराची आहे. आणि साहेब, अक्षरशः मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते की अशी परिस्थिती होती की ड्रेनेज लाईन वरती होती आणि त्या ड्रेनेज लाईनच्या खाली पाईपलाईन आहे, अशी परिस्थिती कन्नड शहरामध्ये या ठिकाणी आहे. परंतु मी सगळ्या जनतेला या ठिकाणी सांगितलं की आता ही परिस्थिती जर आपल्या सगळ्यांना बदलायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल.
प्रचाराचा शुभारंभ नाही, प्रचार हा पूर्वीपासून सुरू होता. आज कार्यालयाचं उद्घाटन केलंय. एक एका ठिकाणी सर्व एकत्रित यावं, रॅली काढावी, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. परंतु आता जे मी आल्यानंतर जे पाहिलं, की लोकांमध्ये उत्साह आहे, उत्साह जाणवतो, सगळे चेहरे सांगतायत, बोलतायत, असं एकंदरीत वातावरण. मला वाटतं यावेळेला कन्नडमध्ये परिवर्तन होईल, शिवसेनेची सत्ता या ठिकाणी येणार आहे.
भाऊ, एका ठिकाणी अं, देवा भाऊ, एका ठिकाणी एकनाथ भाऊ आणि अजित भाऊ आहेत आणि या तिघांच्याही लाडक्या बहिणीसाठी त्या तिघांनी काम केलेलं आहे. परंतु आता लाडक्या बहिणी कन्फ्युज होतील का? मतदान नेमकं कोणत्या भावाला करायचं, काय सांग?
असं काही कन्फ्युज होणार नाही, सर्वांना माहिती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना त्यांनी आणलेली योजना निश्चितच सर्वांचं सहकार्य त्यांना लाभलेलं आहे, म्हणून त्या सहकार्य असणं एक वेगळं भाग आहे, परंतु मुळामध्ये संकल्पना हे एकनाथ शिंदे साहेबांची होती, हे सर्वांना माहिती आहे. चल.